गणेशवाडी माळ शाळेत स्नेहसंमेलन उत्साहात, देणगीदारांचा केला सत्कार. शिरोळ तालुक्यातील सर्वात मोठ्या पटाच्या असणाऱ्या शाळेपैकी विद्यामंदिर गणेशवाडी माळ शाळा होय. शाळेच्या वतीने वर्षभर विविध उपक्रम राबवण्यामध्ये शाळेचा लौकिक आहे. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी व कलाविष्कारांचे कौतुक करण्यासाठी वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. शाळेच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी विविध प्रकारचे कलागुण, नृत्य, नाटिका, नाट्यछटा, नकल, समूहनृत्य उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. छोट्या बालकलाकारांना प्रोत्साहन मिळावे म्हणून बक्षिसांची खैरात केली. स्नेहसंमेलन व सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच प्रशांत आपिने होते. दीपप्रज्वलन श्री कोरबुसर यांच्या हस्ते, प्रमुख अतिथी एन डी बिरनाळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढविण्यात आले. शाळेच्या भौतिक विकासासाठी आर्थिक स्वरूपात योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. गाववर्गणीतून चाळीस बेंच व गणेशवाडी ग्रामपंचायतीच्या पंधराव्या वित्त आयोगातून चाळीस बेंच शाळेस भेट देण्यात आले. देणगीदारांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच शाळेचे अध्यापक व लेखक सचिन कुसनाळे यांचा सत्कार एन डी बिरनाळे यांच्या हस्ते करण्यात आले. बाळासाहेब खर्डेकर प्रज्ञाशोध निवड परीक्षेत तालुक्यात दहावा आलेली कुमारी श्रावणी चव्हाण व ध्रुव बेडक्याळे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रसंगी उपसरपंच जयपाल खोत, व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ वैष्णवी बनकर, उपाध्यक्षा सौ आरती साळुंखे, सदस्य गजानन मांजरे, रमेश खटावे, बाबासो पुजारी, माधुरी कोळी, यासीन मलंग मलंगफिरे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्याध्यापक धनाजी शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी शिंदे, कविता शिंदे, बाबासो प्रधाने, संदीप उबाळे, दयानंद राठोड, गणेश शेळके, गणपती राठोड, वैशाली येळगुडे, पुष्पा कुंभार, ताराराणी चावरे या शिक्षकवृंदांनी परिश्रम घेतले. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमली.